नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पुणे बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गाची रुंदीकरणाचे काम गतीने सुरू आहे. कोगनोळी फाटा ते बेळगावपर्यंतचे काम सध्या गतिमान पद्धतीने केले जात आहे. या मार्गावर मांगूर फाटा या ठिकाणी भराव टाकून वेदगंगा नदीवर पूल उभारला जाणार होता. यामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेऊन माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, समरजित घाटगे यांच्यासह कृती समिती व शेतकऱ्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. भराव हटवून पिलर उभा करण्याची मागणी केली होती. याला प्रत्यक्ष मंजुरी मिळाली असून पिलर पुलासह आता दोन्ही बाजूच्या सेवा रस्त्यांची उंची देखील वाढणार आहे. यामुळे पावसाळ्यात येणाऱ्या महापुरामुळे नुकसानीचा धोका टळणार आहे, अशी माहिती हालशुगरचे चेअरमन एम पी पाटील यांनी दिली. मांगूर फाटा या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे अधिकारी व हालशुगरचे पदाधिकारी, संचालक व परिसरातील शेतकरी यांच्या वतीने पत्रकार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अधिकाऱ्यांकडून माहिती घेतल्यानंतर ते बोलत होते. यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे अधिकारी अजित बोगान यांनी मागणीनुसार पिलर उभा करण्यासाठी सर्व तांत्रिक बाबींचा अभ्यास करण्यात आला. यानंतर वेदगंगा नदीच्या उत्तरेला तीनशे मीटर पूल उभारला जाणार आहे. महामार्गाच्या सहा पदरी रस्त्यासह दोन्ही बाजूला सेवा रस्ते असे पंचावन्न मीटरचा रस्ता एकाच उंचीवर होणार आहे. या कामासाठी सुमारे पन्नास कोटीचा साधारण खर्च येणार असून टेंडर प्रक्रिया पूर्ण होताच कामाला सुरुवात होणार आहे, असे सांगितले. याप्रसंगी बोलताना हालशुगरचे माजी संचालक किरण निकोडे म्हणाले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले, समरजित घाटगे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दीड वर्षापासून या कामासाठी पाठपुरावा चालू होता. दिल्ली येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भेटून निर्माण होणाऱ्या अडचणी निदर्शनास आणून दिल्या होत्या. याला आता प्रत्यक्ष यश आले असून कामाला मंजुरी मिळाली आहे. मागणीनुसार अधिकाऱ्यांनी सर्वे करून प्रत्यक्ष कामाला मंजुरी मिळवली आहे. पिलर पूल वाढत असताना सेवा रस्त्याची उंची देखील वाढवली गेली आहे. यामुळे महापुराच्या काळात सेवा रस्ते देखील पाण्याखाली जाणार नाहीत. यामुळे मार्गावर वाहतुकीला कोणताच अडथळा येणार नाही, हे विशेष आहे. मागणीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने आराखडा बनवला गेला आहे. हे काम टेंडर प्रक्रिया झाल्यानंतर वर्षभरात पूर्ण होणार आहे, असे सांगितले. यावेळी हालशुगरचे संचालक प्रकाश शिंदे, अविनाश पाटील, समित सासने, श्रीकांत बन्ने, रावसाहेब फराळे, विनायक पाटील, सुहास घुगे, एस एस ढवणे, सिद्धू नराटे, आनंदा यादव, नासिर खान इनामदार, दत्तात्रय वडगावे, सागर देसाई, गणपती गाडीवडर, वनमाळी कदम, अनिल खाडे, अमोल माळी, मधुकर पाटील, किशोर हरदारे, उमेश निकाडे, दादासाहेब पाटील, मच्छिंद्र निकाडे, वसंत बुधाडे, के वाय मगदुम, अर्जुन मगदुम, शशिकांत पवार, बाळासाहेब वैराट, आनंद मगदुम, राजाराम पाटील, आदिनाथ माने, बाळासो पाटील, शिवाजी मगदूम, प्रकाश वैराट, अशोक कांबळे, धनाजी कमते, विनोद चौगले, गुरुनाथ कमते, आप्पा गोड्याप्पा, बाळू वैराट यांच्यासह शेतकरी व अधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
या मांगूर फाट्यावर जो ओव्हरब्रिज ओव्हरब्रिज ब्रिज केला जात आहे, त्या ब्रिजचा जो भराव टाकून ब्रिज केला जात होता, त्या ब्रिजमुळे मागील कुर्ली, गुर्याळ, यमगर्णी, ओढणी त्या गावाला जो पुराचा फटका बसण्याची शक्यता, त्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती आणि त्या शेतकऱ्यांनी अण्णा केलं. अण्णा आपले खासदार होते, त्या खासदार असताना अण्णांच्याकडे त्यांनी मागणी केली होती आणि मागणी केल्यानंतर आपले एक शिष्टमंडळ आणि अण्णा आणि एन एच आयचे अधिकारी प्रमोद चेंडके साहेब या सगळ्यांनी आणि कृती दूधगंगा वीरगंगा कृती बचाव समिती ही पण आमच्यावर त्यावेळेला अवेलेबल होती. या सर्वांनी आम्ही येऊन इथं प्रत्यक्ष स्पॉटवर व्हिजिट करून अण्णांनी पण सगळ्या शेतकऱ्यांचं व कृती समितीच्या सदस्यांचं म्हणणं ऐकून घेऊन आणि एन एच आयचे अधिकारी प्रमोद चेंडके साहेब आहेत त्यांच्यावर चर्चा करून सूचनावर मार्गदर्शन केलं होतं की बाबा ह्या या प्रकारे तुम्ही ब्रिजमधला ह्या भराव काढून इथं जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं मोठ्या प्रमाणात एक फ्लायओव्हर ब्रिज ओपन करून द्यावं, जेणेकरून त्याच्यापासून पाणी पास होऊन मागच्या शेतकऱ्यांना पुराचा धोका कमी व्हावा. यासाठी ही मिटिंग झाल्यानंतर ह्याच्यासाठी अण्णा, वहिनी आणि कागलचे युवा नेते समरजित घाटगे यांचं संयुक्त शिष्टमंडळ, त्यामध्ये आम्ही सुद्धा होतो, आशीर्वाद सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर, हे सर्वजण मिळून हे शेतकऱ्यांची समस्या घेऊन त्यांचे एक निवेदन वजापत्र घेऊन भारत देशाचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना आम्ही दिल्लीमध्ये भेटून या फ्लायओव्हरसाठी मागणी केली होती आणि अण्णा खासदार असल्यामुळे जास्तीत जास्त फंड देण्याचं आवाहन त्यांनी गडकरी साहेबांनी केलं होतं आणि त्या अण्णांच्या आणि वहिनींच्या म्हणजे विन निवेदनाला मान देऊन त्यांनी त्या ह्या पुलाची मंजुरी करून सर्वसाधारण तीनशे मीटरचा फ्लायओव्हर मंजूर करून शेतकऱ्यांनी न्याय देण्याचा खरोखर प्रयत्न केला आहे. त्यामुळे मी आमच्या तमाम शेतकरी व भाजप जनता पार्टीच्या वतीने अण्णा वहिनींचं व समरजित घाटगे साहेबांचं एक जाहीर असा आभार मानतो. आणि हा पूल तयार करताना एन एच आयच्या अधिकाऱ्यांना बरोबर अण्णा वहिनींनी चर्चा विनिमय केला त्यावेळेला त्यांनी पण निदर्शन आणून दिले की ज्यावेळेला हा फ्लायओव्हर होणार आहे त्यावेळी सर्व्हिस रोडची पण उंची वाढवली जावी आणि त्याच्या खालून अंडरपास दिला तर त्या अंडरपासमुळे पाण्याचा फ्लो जास्तीत जास्त मागे दबाव टाकणार नाही, पाण्याचा जास्तीत जास्त पाण्याची वाहतूक सुरळीत होईल आणि पाण्याचा दबाव पण कमी राहील आणि पुराचा धोका कमी होईल. यासाठी त्यांनी पण एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन सर्व्हिस रोडची पण उंची वाढल्याबद्दल त्यांचं देखील आम्ही सर्वांच्या वतीने आभार मानतो.
त्या नदीच्या पश्चिम बाजूची जी खेडी होती त्या पूर्ण त्यांचं नुकसान किंवा शेतीचं असू दे किंवा गावात पाणी शिरलं ते होऊ नये म्हणून आमचे नेते अण्णा त्यावेळी आमचे खासदार होते, वहिनी आणि इथले सर्व शेतकरी किंवा कृती समिती ह्या सर्वांनी मिळून हा ठराव न टाकता ते काय व हे करावं असं ठरलं. त्याप्रमाणे ते तसं निवेदन दिल्लीमध्ये दिलं होतं. तिथं दिल्लीमध्ये टेक्निकल जे त्यांची जे टीम असते त्या टीमने त्याचा विचार करून ते तीनशे मीटरला केलं तरी हे सफिशियंट होतं आहे, कुणाच्याही गावात पाणी जाणार नाही असं त्यांचं इंजिनियर लोकांचं मत आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी हा आता प्लॅन तयार केलेला आहे. आणि साधारणतः ह्या प्लॅनसाठी पन्नास कोटी रुपये जादा खर्च येणार आहे. कदाचित ह्यासाठी नवीन त्यांना टेंडरही काढावं लागेल आणि हे लवकरात लवकर काम व्हावं व शेतकऱ्यांचे जे अण्णा वहिनींनी जे काय हे केलं होतं त्याची त्यांनी दाद घेतलेली आहे, एवढंच बोलून किंवा शेतकऱ्यांना ह्याबद्दल समाधान आहे असं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.